घ्या संसानीचं ए मंदिरापाशी दोन मिनिटं थांबा आणि पुढे घ्या.
बापरे.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, मावळ माती यूट्यूबमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज भाद्रपद अमावस्या. महाराष्ट्रामध्ये श्रावण अमावस्या आणि भाद्रपद अमावस्या अशा दोन्ही अमावस्याला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी बैलपोळा साजरा केला जातो. चला तर पाहूया लोणावळा गावठाण येथील बैलपोळा.
गपरे. बाबा मोर किस्सा घ्या. ए, घे. या सगळ्यांनी चला. ए, या इकडे. या अभ्या अभ्या चला ए ग्रुप फोटो घ्या.
आला मावळ चायनीवाला माणूस आला बुवा.
मावळ माती.
मावळ माती.
लोणावळ्यातला बैलपोळा दिसायला नको का? चला.
ठिकाणी ज्या शेतकरी जास्त राहिलेलेच नाही, त्याच्यामुळे लोणावळा गावठाणचे पोलीस पाटील प्रकाश मानाजी हरपुडे व इतर सगळे बै बैल पोळ्यासाठी आलेले आहेत. भैरवाच्या मंदिरामध्ये त्याची सांगता होत आहे.
अच्छा पाटील बोला, आता बोला.
बोला, काय बोलायला बोला.
बरं मंडळी, आजचा बैलपोळा कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर वाटला.
अच्छा.
एकदम शांत पद्धतीत केला.
एक नंबर वाटला.
लोणावळ्यामध्ये आज शहरीकरण असताना सुद्धा हरपुडे पाटील यांनी आपला बैलपोळा उत्सव आनंदात साजरा केला. तरी आजही शहरी वातावरणामध्ये असतानाही आज पाटील यांनी आपली संस्कृती जतन केली. मावळ माती यूट्यूब सगळ्यांचा आभारी आहे.
घ्या संसानीचं ए मंदिरापाशी दोन मिनिटं थांबा आणि पुढे घ्या.
बापरे.
जन्मतः अपंग असलेला बैल आजही पाटील चांगल्या पद्धतीने सांभाळत आहेत.
हा, येऊ द्या. Okay okay.
ए, चप्पल द्या जी, शिंदेची चप्पल द्या.
लोणावळा हे मुंबई पुणे यांच्या मध्यंतरी असलेले छोटेसे शहर. या शहरामध्ये आत्ता सध्या शेतीही अजिबात नाही, तरी पण लोणावळा गावठाण येथील हरपुडे पाटील यांनी बैलपोळा उत्साहात साजरा केला. बैलपोळा ही व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.